म्हणजे आपले आजार असतात, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. 33 वर्षापूर्वी माझ्या गळ्यामध्ये गाठ होती. मी गजानन बाबांना साखळं घातलं, वैभव लक्ष्मीला साखळं घातलं. 4 वर्षापूर्वी मला डॉक्टरांनी सांगितलं याचं ऑपरेशन करावं लागेल.
बर.
मी ऑपरेशन केलं नाही, गोळ्या औषध घेतली नाही. महाराजांच्या सांगितल्याप्रमाणे जे उपाय होते ते केले, त्याच्यामुळे माझी थायरॉईडची गाठ नाहीशी झाली.
बर. किती कमी झाली अशी वाटते का बऱ्यापैकी?
आला.
बर.
हा, आज दुपारी आला.
कथा ऐकायला आलात काय? किती वर्षापासून ऐकताय कथा?
हा, कथा आई आमदाच आला.
बर. लय गर्दी असते लोकांची काय?
हा, आता अमरावतीला ते होतं म्हणते, आम्हाला दूर पडतंय म्हणून इथं जवळ आहे म्हणून आला.
हां हां. म्हणजे कथा ऐकल्यावर काय समाधान मिळतं का काय?
हा. हा, समाधान मिळतंय देवाचं म्हणून तर आलाव की.
बरं. 7 दिवस आता कसं राहायची सोय काय?
हो का हेच.
तिथंच असं काय?
हा. बालके.
बरं, तुम्ही सगळे एकत्र. जो प्रदीप शर्मा यांचा जो भक्तगण आहे संपूर्ण महाराष्ट्राभर किंवा भारताभर आहे, काय वैशिष्ट्य आहे त्यांच्या व्याख्या?
हो. हां.
शिवमहापुराण कथा नेमकी काय आहे?
म्हणजे त्यांनी कोणतीही हर एक गोष्ट जे म्हणलेले आहेत त्याच्यातलं म्हणजे श्रद्धा भक्ती म्हणजे जे म्हणाल ते होत आलेलं आहे आम्हाला अनुभव.
बरोबर. तुमची कथा एखादा सांगा की आमच्या दर्शकांना.
काय <laughs> नाही, मला नाही सांगता येणार.
बरं, तुमची श्रद्धा आहे मला सांगा.
पण हो.
बरोबर. श्रद्धा म्हणजे काय पाळतं महाराजांना? नमस्कार, Parivartan Newsमध्ये मी बालाजी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, पंढरपूरमध्ये अभिजित पाटील यांच्या माध्यमातून शिवपुराण महाकथा हे प्रदीप मिश्रा यांचं शिव आयोजन आहे, ते आयोजन या ठिकाणी सुरू होतं आहे. साधारण 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर असं साधारण 7 दिवसाचं शिवमहापुराण कथा या ठिकाणी आयोजित केलं जाते. या कथेच्या सोहळ्याला 2 दिवस उद्या असतानाच आज मी ज्या चंद्रभागा मैदानावरती आहे त्या चंद्रभागा मैदानावरती जे काही 3-4 मंडप उभे आहेत त्यातला जो मुख्य सभामंडप आहे त्या मुख्य सभामंडपमध्ये या ठिकाणी भाविकांची गर्दी झाली दिसून येते. एकंदरीत आपण जर या सभागृहामध्ये पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी भाविकांची होऊ लागली आहे. या ठिकाणी अभिजित पाटील यांच्या माध्यमातून या सभेचं, या शिवपुराण कथेचं आयोजन केलं जाते आणि महाराष्ट्रातून लाखो भाविक या ठिकाणी त्याचं भक्तगण आहे ते भक्तगण या ठिकाणी येणार आहेत. प्रशासनासुद्धा या ठिकाणी जोरदार तयार केली आहे. एकंदरीतच या शिव महापुराण कथेला ऐकण्यासाठी तब्बल 10 लाख भाविक येण्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे. एकंदरीत हे सर्व होत असताना या ठिकाणी अभिजित पाटील यांच्या माध्यमातून हे कथानक होते. प्रदीप मिश्रा यांना त्यांनी नुकतंच निमंत्रण दिले आणि उद्या प्रदीप मिश्रा यांचं या ठिकाणी पंढरपूरमध्ये आगमन होणार आहे. आणि हे सर्व होत असताना या ठिकाणी सोहळ्याची तयारी होते. म्हणजे मी सध्या त्या मेन बॅरिगेटमध्ये आहे आणि या ठिकाणी जर आपण संपूर्ण सभामंडप जर पाहिला तर या ठिकाणी अनेक महिला वर्ग आहेत ज्यांनी आपली जागा या ठिकाणी राखीव करून ठेवली आहे की जे काही सकाळपासून बसले असतील, कालपासून बसले असतील. या कथेला साधारण आणखीन 2 दिवस आहे, म्हणजे परवा दुपारी 1 वाजता ही कथा सुरू होणार आहे. तत्पूर्वीच या ठिकाणी गर्दी सुरू होते आहे. तर नेमकं आपण या ठिकाणी जे काही त्यांचे भाविक असतील, श्रोते असतील, ते कुठून आले, त्यांच्या भावना काय आहेत, त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, कुठून आलात, नाव काय?
नमस्कार. औरंगाबाद आलो आहे. बरेच धरम पाटील.
बरोबर. शिवमहापुराण कथा किती वर्षापासून ऐकताय?
मी ही म्हणजे
कोरोना संपल्यापासून.
बर.
कोण संपलं ऐकताय.
हो.
आता इथं कधीपासून आलात?
इथे आम्ही एकूण आपल्या याला 20 तारखे काल दुपारी 2ला आलो.
काल दुपारपासून
ताई जरा बोलला दिसतात.
22 तारखेला दुपारी 2 वाजेला आलो आम्ही इथे.
बर बर
प्रत्येक ठिकाणी आम्ही कथेला जात असतो.
बर.
आमच्या ही 20 नंबरची कथा आहे, 20 नंबरची कथा आहे.
20 नंबरची कथा आहे. बर बर
प्रत्येक ठिकाणी आम्ही कथेला 3 दिवस आधी जात असतो.
बर बर. म्हणजे आता ज्या ठिकाणी एकदा ऐकले असेल तीच कथा नंतर दुसऱ्या वेळ असणार आहे?
3 दिवस नाही, प्रत्येक वेळेस वेगवेगळी कथा असणार.
नाही,
बर बर. काय समाधान काय मिळतंय कथा ऐकल्यानंतर?
समाधान म्हणजे आपले आजार असतात, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात.
बर बर
33 वर्षापूर्वी माझ्या गळ्यामध्ये गाठ होती. मी गजानन बाबांना साकळं घातलं, वैभव लक्ष्मीला साकळं घातलं. 4 वर्षापूर्वी मला डॉक्टरांनी सांगितलं याचं ऑपरेशन करावं लागेल.
बर
मी ऑपरेशन केलं नाही, गोळ्या औषध घेतली नाही. महाराजांच्या सांगितल्याप्रमाणे जे उपाय होते ते केले, त्याच्यामुळे माझी थायरॉईडची गाठ नाहीशी झाली.
बर. किती कमी झाली अशी वाटते का बऱ्यापैकी?
कमी आहे, एवढी मोठी होती.
एवढी मोठी आपला आवडा असतो का, आवड्यापेक्षा मोठी होती.
हां बरं. मग फक्त ते श्रवणच करायचं महाराजांनी सांगितलेलं, आणि ते काय ते सांगतात का ते बेलाच्या पानाचं
हो,
हा, ते
ते ते
असेल किंवा काय असेल?
तेच तेच चालू आहे.
एक लोटा जल सारी समस्या का हल, आणि ते जे जे उपाय सांगतात त्याप्रमाणे सर्व आवड्याचे, शम्मीचे, बेलाचे जे काय उपाय सांगतात ते सर्व करतो आहे आणि करणार आहे.
बर बर बर. हां बरोबर. आता 20 वेळा ऐकले म्हणताय, मग इतका वेळ वगैरे कसा काय ॲडजस्ट करताय?
वेळ आम्ही दोघंच असल्यामुळे आम्ही दोघं बरोबर येत असतो.
बर, दोघंच.
आणि बाबावरती पूर्ण विश्वास असल्यामुळे बाबा मला बरोबर एक बॅग ठेवली का दुसरी बॅग तयारच करायला लावतो.
हां बरं. म्हणजे काय करत असाल तर हे महापुराण कथा तुम्ही सध्या
आम्ही घरी पण असलो तर मग पुराण कथा ऐकत असतो.
म्हणजे श्रद्धेचा भाग आहे ते.
हा,
आणखीन मावशी आहेत. मावशी नमस्कार.
बस नमस्कार.
नमस्कार. कुठून आलात?
औरंगाबाद.
औरंगाबाद.
हां.
काय वाटतंय कथेबद्दल काय?
काय आम्हाला मन शांती वाटतंच.
बर.
देवाचं ऐकलं तर देवाकडेच जाणार.
हां हां
आम्हाला असं वाटतं आता याच्यापेक्षा अजून काहीच नाही, संसार नाही, काही नाही, काही नाही.
बर.
जायचं शेवटी तिथंच. मग देवाचा करायचा, ऐकायचा कथा आणि मन शांत करायचं.
मग आता जागाला कधी धरून बसला इथं? जागा बरं, इथं भेटली जागा.
हे बघा आज आलो आम्ही. हां
आम्ही धरून ठेवली होती त्यांची
आणखी परवा दिवशी सुरू होणार आहे.
हां
जागा.
तुम्ही रिलेटिव्ह आहे सगळे एकमेकाचे.
हा.
त्या ठिकाणी गर्दी होऊ शकते, जे त्या श्रद्धेचा भाग आहे. खरं तर ही कथा सुरू होत असतानाच अनेक टीका पण झाल्या की जी अमरावतीमध्ये यांची कथा झाली होती त्या कथेवर सुद्धा अनेकच्या माध्यमातून या ठिकाणी टीका झाली होती की त्याला कुठेतरी अंधश्रद्धेचा जोड दिला जातोय का. परंतु इथं जर आपण लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या तर त्या प्रतिक्रिया लोकांच्या अशा होती की त्या आत्ता त्या मावशींचं सांगितली थायरॉइड ज्यांची गाठ होती ती गाठ इथं कमी झाली आहे. माझ्यासोबत काही आजी आहेत, आजी या ठिकाणी बसलेत. नमस्कार आजी, कुठून आलाय?
हां, नमस्कार. लखनगावून,
तालुका, जिल्हा?
बिदर जिल्हा ला हे काय भालकी, भालकी आहे, मला कठाव नाही.
बरं बरं. मी कर्नाटकाच्या या भागातला का तुम्ही तिकडं?
हां, कर्नाटकातली आहो.
बरं बरं.
हां, आज आला.
इकडं कधी आलाय काय? बरं.
हां, आज दुपारी आला.
कथा ऐकायला आलात काय?
हा, कथा.
किती वर्षापासून ऐकताय कथा?
आई आमदा चालाव.
बर. लय गर्दी असते लोकांची काय?
हा, आता अमरावतीला ते होतं म्हणते, आम्हाला दूर पडतंय म्हणून इथं जवळ आहे म्हणून आलाव.
हां हां. म्हणजे कथा ऐकल्यावर काय समाधान मिळतं का काय?
हा. हा, समाधान मिळतंय देवाचं म्हणून तर आलाव की.
बरं, 7 दिवस आता कसं राहायची सोय काय?
हो का हेच.
तिथंच सगळं गबाळ वगैरे सगळं आपलं
हा. सगळं आणलंय, जेवण आणलंय, आतरायचं पांघरायचं सगळंच आहे.
गोळ्यावर काय चालू असतील का आजारात काय?
हा, गोळ्या आहेत.
मग ते बाबा म्हणते की त्यांचं काय सांगितल्यावर ते गोळ्या वगैरे बंद करावं लागतील काय?
म्हणतात का?
हां.
मग त्या कमी झालं तर त्यांच्या ना घेऊन ये गोळ्या.
म्हणजे बाबांचं आता ऐकून तुम्हाला ते करणार.
फरक पडतंय आम्हाला.
बरोबर.
घेत नाही गोळ्या त्यांनी सांगितल्यावर.
होय.
हा.
बरोबर, ठीक आहे. आणखीन या ठिकाणी काय भाविक आहेत, भाविकांचे घेऊन प्रतिक्रिया जाणून घेऊयात, कारण खूप मोठा भक्तगण या ठिकाणी आहे. साधारण 10 लाख भाविक या ठिकाणी येणार, ते संपूर्ण महाराष्ट्रातून असतील. त्यांचे जे काही भक्तगण असतील ते भक्तगण आहेत. माझ्यासोबत काय माता भगिनी पण आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. कुठून आलात?
आम्ही बिदर जिल्हा, कर्नाटक.
त्या मावशी त्या बिदरच्याच म्हणल्या, त्या आपण भालकी म्हणल्या काय?
हां. भालकी.
बरं, तुम्ही सगळे एकत्र. जो प्रदीप शर्मा यांचा जो भक्तगण आहे संपूर्ण महाराष्ट्राभर किंवा भारताभर आहे, काय वैशिष्ट्य आहे त्यांच्या व्याख्या?
हो. हां. हं.
शिवमहापुराण कथा नेमकी काय आहे?
म्हणजे त्यांनी कोणतीही हर एक गोष्ट जे म्हणलेले आहेत त्याच्यातलं म्हणजे श्रद्धा भक्ती म्हणजे जे म्हणाल ते होत आलेलं आहे आम्हाला अनुभव.
बरोबर. तुमची कथा किती वेळ ऐकताय
मी पहिल्यांदाच आले.
पहिलं
आता? म्हणजे टीव्हीवर वगैरे याच्या अगोदर ऐकली?
हां. हां, टीव्हीवर बघतात.
टीव्हीवर 2-4 वर्ष झालं.
बरं बरं. म्हणजे आमच्या भागातली पण लोक ऐकतात, पण टीव्हीवर ते जे सांगते त्या पद्धतीने आपण घरी अनुकरण करणं त्याचं.
हां, हो ना.
मग तसं एखादा प्रयोग केला का तुम्ही कुठला त्यांचा बाबांचा?
हां, नाही म्हणजे चालू आहे अजून.
हां.
आता इथून त्याच्या हां, योग आहे.
त्या पहिल्यांदा योग या ठिकाणी आला.
इथं योग आला एवढं खूप म्हणजे आनंद वाटला.
हां, पंढरपूरमध्ये पहिल्यांदा तुमच्या इकडच्या
पंढरपूरमध्ये ना, हा पहिलं.
हां.
भागामध्ये.
हा.
काय मावशी, किती वय आहे तुमचं साधारण?
50.
50.
बरोबर. एवढ्या वयामध्ये पुन्हा फिरणं, पुन्हा आजार असतील, थंडी असेल.
खुशी.
हां,
कवा यावं कवा ऐकावं म्हणून.
बरं बरं. म्हणजे बाबांवरची श्रद्धा आहे म्हणा. ह्याच्या अगोदर ऐकले कधी?
नाही नाही.
कधीच ऐकलं नाही, पहिल्यांदा ऐकलं.
फर्स्ट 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 आहे.
तर या ठिकाणी अनेक नवीन भाविक आहेत की जे भक्तगण या ठिकाणी आहेत, परंतु हे सर्व होत असताना अभिजित पाटील यांच्या माध्यमातून पंढरपूरमध्ये प्रति आषाढी वारी या ठिकाणी वर्तवली जाते आहे. कारण ज्या पद्धतीनं आषाढीला 10 लाख भाविक या ठिकाणी गोळा होतात तेवढेच भाविक या ठिकाणी होत आहेत. खऱ्या अर्थानं अभिजित पाटील यांचा व्यावसायिक दृष्टिकोन आपल्या ठिकाणी दिसून येतोय. ज्या पद्धतीनं पंढरपूरच्या आषाढी वारीला 10 लाख भाविक येतात, कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते, तेवढीच उलाढाल सध्या या माध्यमातून होते आहे. आणखीन काय भाविक आहेत त्या ठिकाणी जे बसलेत, जागा धरून बसलेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत. आपण का जाणून घेतोय? कारण हे सगळं प्रदीप शर्माचं होत असताना त्यांच्याबरोबर अंधश्रद्धा कुठं आहे का किंवा काही माध्यमाच्या माध्यमातून त्यांच्यावरती टीका टिप्पणी सुद्धा झाली, तर ते सर्व होत असताना काही लोकांना अनुभवसुद्धा आलेले आहेत. ते ज्या मावशीने मला सांगितलं, आणखीन ह्याला अनुभव आहेत का काय बघूयात. जागा धरून ठेवली आहे का इथं? पाय ठेवू का तोपर्यंत? हां.
कुठून आलाय?
आंबेजोगाई.
आंबे लांब आलाय की?
होय.
बरोबर. तिथं कधी पोहोचलं?
3 वाजता.
बरोबर. ह्याच्या अगोदर त्या प्रदीप महाराजांच्या कथा ऐकल्या ते?
हो, पुण्यात गेलतो ते.
बरोबर. काय अनुभव होता ते?
चांगलं आहे की.
बरं, मी पहिल्यांदा तिथं ऐकली.
हां, पुण्यात ऐकले.
कधीपासून ऐकतो तुम्ही टीव्हीवरती वगैरे?
टीव्हीवर लॉकडाऊनपासून.
बरोबर. लॉकडाऊनमध्ये आपण
निवांत होतं, त्याच्यामुळं लॉकडाऊनपासून.
त्यांचा एखादा प्रसंग काय भाऊ त्यांनी सांगितलं आणि तुम्ही अचानक आणला, बदल झाला?
नाही, बदल तर होतोयच की.
तरी एखादा काय? कारण त्यांच्यावर आता टीका जास्त होते.
भरपूर. नाही नाही नाही, बदल म्हणजे खूप चांगलं होत आहे.
एखादा सांगा की आमच्या दर्शकांना.
<laughs> नाही, मला नाही सांगता येणार.
बरं.
पण हो.
तुमची श्रद्धा आहे मला. बरोबर. श्रद्धा म्हणजे काय पाळतं महाराजांचं नेमकं काय?
म्हणजे ते जे बोलते ते होतंयच ना.
काय सांगते महाराज? एखादं सांगितलं तुम्हाला बाबा तुमचं दुःख निरसन होईल असं महाराजांनी सांगितलं असेल, आर्थिक अडचणीसंदर्भात सांगितलं असेल, मुलाच्या लग्नाविषयी, मुलीच्या लग्नाविषयी काही सांगितलं, तुमच्या ह्याची भावनिक एखादा प्रसंग असणार आहे, पण त्याशिवाय तुम्ही आंबेजोगाईवरून इथं येणं, आणखीन 2 दिवस वेळ आहे.
हो. <laughs> हो.
एखादा प्रसंग सांगा बरं काय, तो खूप खाजगी.
नाही, लग्नासाठी हे म्हणजे आहेच.
बरं, अनुभव आला का तसा?
हो.
बरं, आता 2 दिवसांनी सुरू होणार आहे, पुन्हा 7 दिवस थांबणार आहे?
7 म्हणजे 9 दिवस होत आहे ना आता.
थांबणार कुठं?
इथंच.
बरं, सगळं इथंच, काय विषय नाही.
इथंच, हो.
बरं, औषध वगैरे आजार वगैरे आहेत का काय तुम्हाला?
नाही.
काहीच नाही.
काय नाही.
खुल्या म्हणून आपलं निवांत.
हो, निवांत हा.
तर हे होते दर्शक की जे भक्त होते ते प्रदीप मिश्रा यांचे जे भक्त होते, संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आले आहेत. आपण बघू शकतो की आणखीन 2 दिवस या ठिकाणी अवधी असतानासुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. आता जो जो मुख्य जो सभामंडप आहे तो बऱ्यापैकी निम्मा भरला आहे. याच पद्धतीनं साधारण 60 बाय 700 फूट लांबी आहे, हा निम्मा भरला आहे. याच पद्धतीनं माझ्या डाव्या बाजूला 2 आहेत, उजव्या बाजूला 2 आहेत आणि याच ठिकाणाहून 7 दिवस हे प्रवचन महाराजांचं होणार आहे, दुपारी 1 ते 4. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पंढरपूरमधील जे काही मठ असतील, हॉटेल्स असतील किंवा जे मोठमोठे रिसॉर्ट्स असतील, गजानन महाराजांचा मठ असेल, भक्तनिवास असेल, हे सर्व खोल्या या ठिकाणी या महाराजांच्या माध्यमातून जे श्रवण करण्यात येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी त्या बुक झालेले आहेत. सर्व हॉटेल्स बुक आहेत, कुणालाही रूम मिळणार नाहीत. एकंदर हे सर्व होत असताना वर्षाअखेर या ठिकाणी सुरू होते, ख्रिसमसचा सण आहे आणि हे सगळं होत असताना लोकांना सुट्ट्या काढून या ठिकाणी 7 दिवस लोक थांबणार आहेत. एकंदरीतच या माध्यमातून श्रद्धेचा जो विषय आहे, भावनेचा विषय, तो भावनेचा विषय नागरिकांच्या समोर येतोय. अनेकांना त्याची प्रचिती आली आहे, काही जणांनी ती अनुभूती घेतली आहे, काही अनुभूती कोणाच्यातून ऐकल्यामुळं ती अनुभूती पहिल्यांदा घेण्यासाठी आलेली आहेत. एकंदरीत हा परवा दिवशी हा सोहळा सुरू होतोय, तो 7 दिवस सोहळा सुरू होणार आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी होऊन अर्थकारण तर होणारच आहेत, परंतु भाविकांचा जो श्रद्धेचा विषय आहे तो श्रद्धेचा विषय या ठिकाणी पुन्हा एकदा प्रति आषाढी वारी या माध्यमातून अभिजित पाटील यांनी जो उत्सव सुरू केला आहे तो उत्सव परवा दिवशीपासून सुरू होणार आहे. त्या सोहळ्याला प्रचिती कशी मिळते आहे, भाविक कशा पद्धतीने प्रसाद देत आहे आणि एकंदरीत पंढरपूरमधलं भक्तिमय वातावरण कशा पद्धतीने असणार आहे ते आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. कॅमेरामॅन दत्ता मानेसह बालाजी फुगारे, Parivartan News, पंढरपूर.